नमस्कार. सध्याच्या कोरोनाच्या काळात आपल्याला आपली प्रतिकारशक्ती वाढवणे खूप गरजेचे आहे. याच विषयावर आधारित मी माय सो निर्मला हरिभाऊ देशपांडे, प्राथमिक शाळा बारामतीतील इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी कुमारी उत्कर्षा दादाराम गावडे आज आरोग्य मिळवण्यासाठी ही गोष्ट सांगणार आहे. एका कुटुंबात आई, बाबा, आठ वर्षाचा टिंकू आणि सहा वर्षाची रिंकू राहत असत. त्या दोघांनाही बाहेरचे खाणे खूप आवडायचे. पण जेव्हा जेव्हा त्यांची आई त्यांना हिरव्या भाज्या व फळे द्यायचे तेव्हा ते नेहमी म्हणायचे, नाही, आम्हाला पिझ्झा आणि बर्गरच आवडते, आम्ही तेच खाणार. तर त्यांचे बाबा म्हणतात कसे,
अरे मुलांनो, तुम्ही जर का हिरव्या भाज्या आणि फळे खाल्ले नाही, रोज मैदानी खेळ खेळला नाही, योगा केला नाही तर तुम्ही आजारी पडाल.
नाही, आम्हाला पिझ्झा आणि बर्गरच आवडते, आम्ही तेच खाणार. एके दिवशी त्यांच्या आईने त्यांना प्रेमाने जवळ घेत समजवले, बाळांनो, जर का तुम्ही हिरव्या भाज्या आणि फळे खाल्ले नाही तर तुमची प्रतिकारशक्ती कमी होईल व तुम्हाला एवढूशा वयात चष्मा लागेल. पालेभाज्या घ्या मुखी, आरोग्य ठेवा सदा सुखी. रिंकूला आईचे बोलणे पटले, पण टिंकू मात्र म्हणाला, नाही, मला पिझ्झा आणि बर्गरच आवडते, मी तेच खाणार. आईने टिंकूला समजवणे बंद केले. नेहमीप्रमाणे ती दोघं शाळेत गेली. शाळेत बाईंनी टिंकूला एक प्रश्न विचारला, टिंकू, सांग या प्रश्नाचे उत्तर काय? टिंकूला सर्व अस्पष्ट दिसत होते, त्यामुळे तो शांत राहिला. काय रे टिंकू, तुला एवढ्या सोप्या प्रश्नाचे उत्तर येत नाही? थांब, आत्ता तुझ्या आईबाबांना शाळेत बोलवते. मॅडम बाहेर गेल्या व टिंकूच्या आईबाबांना फोन लावला. टिंकूचे आईबाबा काही वेळातच शाळेत पोहोचले. नमस्कार, आज मी टिंकूला मॅथ्स मधला टू प्लस टू इतका सोपा प्रश्न विचारला तरीही त्याला त्याचे उत्तरही आले नाही.
काय रे टिंकू, तुला एवढ्या सोप्या प्रश्नाचे उत्तरही आले नाही, असं वाटतं तू अभ्यासच करत नाहीये.
नाही बाबा, मला माहितीये टू प्लस टू फोर असतात, पण मला फळ्यावरचा प्रश्न दिसलाच नाही. बघ टिंकू, म्हणलं होतं ना हिरव्या भाज्या आणि फळे खा, आता लागला की नाही चष्मा? सॉरी आई, मी आजपासून सगळ्या हिरव्या भाज्या आणि फळे खाईन. मित्रांनो, जसं आपल्याला शिकण्यासाठी शिक्षकांची गरज असते, शिस्तीसाठी शाळेची गरज असते, संस्कारांसाठी आई-बाबांची गरज असते, तसंच सध्याच्या कोरोनाच्या काळात आपल्याला आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हिरव्या भाज्या व फळे खाण्याची गरज आहे. बाहेर आपल्यासाठी डॉक्टर, पोलीस, सफाई कर्मचारी लढत आहेत. आपण लढूया आपल्या आरोग्यासाठी. धन्यवाद.